नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 निवड यादी जाहीर. कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी. कोणत्या पोस्टची निवड यादी त्यांनी जाहीर केलेली आहे, सर्व डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023, जिल्हा परिषद धाराशिव, पदाचे नाव औषध निर्माण अधिकारी या पोस्टची त्यांनी निवड यादी जाहीर केलेली आहे. औषध निर्माण अधिकारी या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदासाठी IBPS कंपनीमार्फत दिनांक 21/12/2023 रोजीच्या लेखी परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी. जे विद्यार्थी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची यादी त्यांनी दिलेली आहे. कास्ट कॅटेगरीनुसार त्यांनी ही यादी दिलेली आहे. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.